ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा पनवेल आणि आसपासच्या परिसरात चोरांनी थैमान घातले आहे आहे यामध्ये महिला चोर देखील सातत्याने गर्दीच्या ठिकाणी आपला डाव साधत असल्याचे दिसून येत पनवेल तालुक्यातील विचुंबे गावात आठवडा बाजार भरतो या आठवडा बाजारात तुफान गर्दी होती यावेळी दोन चोरट्या महिलांनी एका लहान बाळाच्या गळ्यातील काळ्या धाग्यात ओवलेले सोन्याचे लॉकेट आणि महिलेच्या गळ्यातील दागिन्यांवर डल्ला मारला मात्र वेळीच ही बाब आठवडा बाजारातील अन्य ग्राहकांच्या लक्षात आली त्यावेळी या दोन्ही चोरट्या महिलांना आठवडा बाजारात आलेल्या अन्य महिलांनी भर बाजारात चांगला चोप दिला तसेच पुन्हा चोरी करणार नाही असे वधवून घेतले यावेळी चोरी केलेले महिलेच्या गळ्यातील दागिने चोरट्या महिलांनी परत केले मात्र बाळाचे लॉकेट सापडू शकले नाही त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी खबरदारी घेण्याचे आवाहन विशेषतः महिलांना करण्यात येत आहे आठवडा बाजारासारख्या ठिकाणी सोन्याचे आणि मौल्यवान दागिने घालून जाऊ नका आपली पर्स आणि पैशांकडे लक्ष द्या आजूबाजूला कोणी संशयास्पद दिसले तर वेळीच इतर नागरिकांना देखील सावध करा अशा सूचना या निमित्ताने देण्यात येत आहेत